काय बोलू शकता याबद्दल?
माझ्या इज्जतीचा विषय असल्यावर मथुर कुठे नाही कमी पडणार.
तर मंडळी, आपल्या चॅनलवर माझं सर्वांचं स्वागत आहे. तर आज आहे उसाटण्यात शर्ती, मथुरची शर्यत आहे आज. तर आपण जाऊ डायरेक्ट मथुरलाच बघायला. मेन म्हणजे बघू, मथुरच्या आज दोन शर्ती आहेत. बघू आता दोन शर्तीत काय निर्णय येते मथुरचा. पुढे जाऊन भेटूया. बिंदोडचा बादशाह मथुर बघू शकता, त्या जवळच आहे राहुल दादा आणि मथुर. त्याची फाईन पडली बघा, पब्लिक बघा पब्लिक. आज तरी बैल शांत आहे, नाही तर खूप रगी करते.
काय कोण नाही तिथं, मग आलो इथं एक दोघच जण, पोरा नाही.
तर बघूया पुढे भेटू डायरेक्ट आता याच्या शर्तीतच. मथुर
शार्दूलवाल्यांचा.
पब्लिक बघा, पब्लिक मथुरची. आता सुट्टीवर गेलेलं आहे मथुर. बघूया मथुरची सुट्टी. मथुर आणि वजीरची गाडी गेलेली आहे सुट्टीवर. आता बघू आपण काय निर्णय होते त्याचा. शर्यतसाठी बघा किती पब्लिक, बघा पब्लिक पूर्ण भरलेला आहे, भरलेला आहे. बॅरिगेड पण लोटून देते पोरा, एवढी गर्दी आहे. आता सुट्टीचा थरार बघू आपण मथुर आणि वजीरचा. विजेता कोण होते बघूया.
आपलं कुठले कुठे?
काहीच तुम्ही आताशीच बघू शकता, मथुरने शर्यत जिंकलेली आहे.
थोडा मागे.
पब्लिक बघा, पब्लिकने पूर्ण घेरलेलं आहे मथुरला.
आपला मालक.
विजयाचा जल्लोष पण आपण बघितला आणि एक नक्कीच एक मोठी शर्यत. तर दादा, नक्कीच दादा नमस्कार.
नमस्कार.
काय बोलताय आज नक्कीच एक मोठा गुलाल, काय बोलताय आजच्या शर्यतीच्या स्वरूपात?
आज महाराष्ट्रातून म्हणजे आज पिढ्यानपिढ्या गेल्या सर्वात उत्कृष्ट आणि जल्लोषाचा आज हा मैदान आहे उसाटण्याचं. कारण आज आमच्या ठाणा रायगड पंच कमिटीने या ठाणा रायगडमधील, मुंबईमधील, या महाराष्ट्रातील सगळे नामांकित गाडा मालक आणि आमचा मोठा उत्सव होता आज. आज उत्सवाच्या माध्यमातून आज माझी सर्वात मोठी ते शर्यत होती. मथुर आणि आमचा वजीर होता, आमचा पिंट्यादादाचा उंबारलीच्या. आज गाडी भरपूर वेगाने पळाली गाडी आणि गाडी आमची होती मिलिंद पाटीलसोबत कोसगावच्या. आज खूप मला आनंद झाला, कारण की मी भरपूर दिवसापासून वाट बघत होतो का मिलिंद पाटीलचा कोणता बैल पळेल आणि मी त्याच्यासोबत कधी शर्यत करेल. तर आज योग जुलाला आज त्याच्यासोबत शर्यत केली. आज बैल हा त्याच्यासोबत जो त्याचा बैल होता वजीर, तो मांगडे तात्यांचा बैल होता. त्यांनी कराराने घेतलेला आहे का कसा घेतलेला ते मला नाही माहिती, पण मांगडे तात्यांचे ना माझे घरचे संबंध आहेत. मांगडे तात्यांशी ही शर्यत नव्हती, ही शर्यत मिलिंद पाटीलसोबत होती. त्याच्यामुळे मला खूप आज आनंद आहे. आणि माझ्या मथुरने आज भरपूर मला जेवढे चाहते आहेत सातारा, कराड, सांगली सगळ्या परिसरातून, सगळ्या भागातून मला फोन येतात, दादा वरती कधी पळेल. तर आता आमचा मुंबई चालू झाला आहे, तर मुंबईची जे फॅन फॅमिली आहे मला मुंबईमध्ये त्यांच्यासाठी तरी पळू द्या, कारण किमान पावसाळा वगैरे 8 महिने तर तिकडे पळावं लागतो. आमचे 4-6 महिने इकडे भेटतात, 8 महिने इकडे भेटतात, तर इकडे पण मी त्यांच्यासाठी फॅन फॅमिलीसाठी पळवलं पाहिजे. आणि भरपूर आनंद झाला आज मथुरला पाडण्यासाठी या मुंबईमधील सगळे गाडा मालक एकत्र होतात. आज मी माझ्या अक्षरशः डोळ्यांनी पाहिलेलं आहे का एकत्रित येऊन एक वाघाला 100 कुत्रे मिळून त्याची शिकारी करायला बघतात, पण शेवटी वाघ वाघ असतो. वाघाची शिकारी करायला तुमच्यासारख्या कुत्र्यांची गरज नाही लागणार आणि तुमच्या कुत्र्यांना झेपणार बी नाही. तर ह्या सगळ्या गोष्टी मी लँग्वेज वापरत नाही मी, पण माफ करा मला, कारण की आज मी बघितलेलं आहे माझे प्रत्येक म्हणजे जेवढे पण गाडा मालक असतील, शर्यती शौकीन असतील, तर मी त्यांचे तोंडातून ऐकलेलं आहे, त्यांना मी बघितलेलं आहेत माझ्या डोळ्यातून गाडी मांडताना वगैरे. दम असेल तर तुमच्या स्वतःच्याच खेळा ना, लोकांच्या बैलांच्या मागे राहून कशाला हे हिनवा हिनवी करता. स्वतःहून गेला, मी कधीही नाव देतो दोन्ही साईडनं, माझी दोन्ही साईडनं खेळायची तयारी आहे. कोणीही मला फोन करा, माझा नंबर ऑलरेडी व्हॉट्सअपला, इंस्टाला सगळ्या माध्यमातून गेलेला आहे. मला कधीही फोन करा, कोण बोलतोय ना उजवी साईड डावी साईड, मी माझे कुठले पण बैल आणणार मी महाराष्ट्रातून. मी तुम्हाला दोन्ही साईडनं पुरी कधी बोलणार तेव्हा करणार गाडी. कोणीही सांगा मला कुठली साईड घ्यायची, ती साईड घेऊन मी शर्यत करणार. हारो या जितो, हार या जीत होणार, दोन पैलवान आहेत, कोणतरी एक जिंकणार.
दादा, आज दुपारी मी व्हिडिओ टाकला होता, त्याच्यामध्ये मथुरची रंगरूप रेषा दाखवली होती की मथुर आपला जी जन्मभूमी म्हणतो त्या मातीवरती आज मस्तक टेकवला होता आणि तिथे लिहिलं होतं की आज मथुर अड्डा गाजवणार का? फॅन्सने उत्तर दिलं, आज मथुर नक्कीच अड्डा गाजवणार. काय बोलू शकता याबद्दल?
माझ्या इज्जतीचा विषय असल्यावर मथुर कुठे नाही कमी पडणार. मी त्याला जवळून बघितलं आहे मथुरला ना. मथुर आज म्हणजे खरोखर सांगतो मी तुम्हाला भाऊ, का एकदम म्हणजे आज मनासारखा माझ्या एकदम त्यांनी आज प्रेक्षकांना खुश केलेला आहे. आनंद वाटतोय मला.
नक्कीच दादा, सर्वांची म्हणजे एक उत्सुकता असते की मथुर पळायला गेल्यावर त्याच्यासोबत पैरा कोण असणार आणि नक्कीच एक नवीन
भाऊ, कधी कधी काय होतं माहिती आहे का, एकदा माझा मथुरचा पराभव झाला होता. आज काही जणांनी माझ्यासोबत रात्री जेवण केला एक भाण्यामध्ये आणि दुसऱ्या दिवशी टीव्हीवर फटाकडे फोडत होते. असे सुद्धा मित्र मी जवळून बघितल्यात. तर काय माझ्यासारख्यांनी काय कसं वागलं पाहिजे यांच्यासोबत? पण मी माझा प्रामाणिकपणा दाखवतो, माझा मथुर त्यांना दाखवेल, माझा मथुर दाखवेल ना, माझा मथुर त्यांना उत्तर देईल ना, दिला माझ्या मथुरने आज उत्तर.
नक्कीच दादा, कारण का एक मानाचं गुलाल आणि
हा महादेवाचा नंदी आहे, प्रत्येक नंदी मला समान आहेत. पण कमीत कमी आपण तर माणूस आहे, त्या मुख्या जनावराला बोलता नाहीत, तुम्ही त्याच्यावर हसता, त्याच्यावर तुम्ही फटाके फोडता. अरे तो महादेवाचा नंदी आहे, मला तुमच्या सगळ्यांचे नंदी सेम आहेत. मी कधी कधी नंदींचे नावं नाही घेत, मालकाचं नाव घेतो. या मालकासोबत शर्यत केली कारण तो आहे.
तर नक्कीच दादा, आपण जर बघायला गेलो तर आता मागचा एक काकडवालचा पण अड्डा झाला, तेव्हा पण आपली शुभम दादांशी बाईट झालेली, त्यांनी सांगितलेलं की मथुरला आपल्या 31 जानेवारीसाठी तयारीमध्ये चालू आहे आणि आज त्या मथुरने आपल्याला चांगला गुलाल पण दिला.
आता हो, आनंद आहे, कारण की मोठा उत्सव आहे आपला, सर्वांनी बघितला. आज आपल्या महिलांना पण आज किती म्हणजे प्राधान्य दिल्यात या शर्यती क्षेत्रात. इतिहासात पहिला झाला असेल का आज एवढ्या महिला जमल्या शर्यती क्षेत्रामध्ये. हळदी कुंकवाचा प्रोग्राम, ब्लड डोनेशनचा प्रोग्राम, महाराष्ट्रामधील दिग्गज व्यक्तिमत्व जेवढे पण होते तेवढे स्टेजवर बघायला भेटले तुम्हाला. आज 10-20 हजार लोकांचा जेवण केलेलं आहे, खूप आनंद वाटतोय.
दादा, सर्वात प्रथम जर आपण म्हणायला गेलो तर बैलगाडा क्षेत्रामध्ये आज महिलांना पण पहिल्यांदा मान भेटलेला आहे आपल्या शर्यतीमध्ये आणि कुस्त्यांचं म्हणजे मातीतले जे सामने आहेत आपले महाराष्ट्राचं आपण जे गौरव बोलतो, शर्यती झाल्या आणि आपल्या कुस्तीचे मैदान सुद्धा झाले आणि सर्व आयोजन, त्याच्याबद्दल काय सांगाल या आयोजनाबद्दल?
प्राधान्य दिलेलं आहे. कुस्ती पण आहे. आयोजनाबद्दल
गाईस, तुम्ही बघू शकता अजून किती गर्दी आहे ना. आपण आता निघालेलो आहे बैलगाडा महोत्सवमधल्या. ही व्हिडिओ एवढीच, भेटूया पुढच्या व्हिडिओत.